आपल्या आरोग्यासाठी एक तास वर्किंग आणि व्यायाम करा, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांचे नागरिकांना आवाहन. जालना शहरातील पांजरापोळ इथं जालन्यातील डॉक्टर, इंजिनियर, उद्योगपती, उद्योजक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नागरिक आपल्या आरोग्यासाठी वर्किंग आणि व्यायाम करण्यासाठी सकाळी पाच वाजता घराबाहेर पडतात. यावेळी राजकीय क्षेत्रातील माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, भाजपचे शहर अध्यक्ष राजेश राऊत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, मनसेचे जिल्हाध्यक्ष रवी राऊत, हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख पंडित भुतेकर, माजी नगरसेवक गणेश घुगे, हिंदू महासभेचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर बिल्लोरे, युवासेना जिल्हा समन्वयक शुभम टेकाळे, राजकीय क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती आणि व्यायाम करतात. आज दिनांक आठ जुलै रोजी सकाळी नऊ वाजता शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांनी एका प्रसिद्धीस म्हटलंय, आपल्यासाठी एक तास देणं जरुरी आहे. धावपळीच्या जीवनामध्ये छोट्या छोट्या मुलांना हायटेक शुगर, बीपी सारख्या बिमाऱ्या लागत आहेत. एक तास आपल्या स्वतःसाठी दिलं तर आरोग्य तंदुरुस्त राहतं. सर्व नागरिकांनी व्यायाम, वॉकिंग करावं असं आवाहन शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांनी शेवटी प्रसिद्धीपत्रात म्हटलंय.
की आपल्या स्वतःसाठी सर्वांनी एक तास देणं खूप जरुरी आहे, कारण की आजच्या ह्या धावपळीच्या ज- युगामध्ये छोट्या छोट्या मुलांना हार्टअटॅक, शुगर, बी पी सारख्या ह्या बिमाऱ्या लागा लागल्या आहे. तरी सर्वांनी एक तास आपल्या स्व- स्वतःसाठी दिलं तर आपलं आरोग्य एकदम ठणठणीत राहतं.